सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी या दोन दिवसाच्या आत सरकारनं करावी. आणि आपण त्याने नाही केलं तर चोवीस तारखेपासून आंदोलन सुरू करावं. चोवीस पण का ते पण लगेच सांगतो. आज एकवीस, आजचा दिवस आपला बैठकीत गेला, बावीस तेवीस तुम्हाला निवेदन द्यावं लागतं. पण हे दिलेलं पोलीस स्टेशनला निवेदन किंवा तहसीलला दिलेलं निवेदन आंदोलनाचं हे कायमस्वरूपीसाठी. आपल्याला असं आंदोलन सुरू करावं असं वाटतं, आपण आपले फक्त गाव सांभाळायचे, कोणी तालुक्याला यायचं नाही, कोणी जिल्ह्याला यायचं नाही, आपण आपले सगळ्यांनी गाव सांभाळायचे. याचा फायदा एक, आपल्या गोरगरीब मराठ्यांचा पैसा वाचत, दोन, पूर्ण गाव त्या आंदोलनात उभा राहिल्यामुळे शक्ती वाढत. नसता अर्धे घरी ठेवायला लागते तर अर्धे आंदोलनात आणायला लागते. गावात असल्यामुळं घराला कुलूप लावून आपण आंदोलनाच्या केंद्रावर येऊ शकतो आणि घरी परत माघारी जाऊ शकतो. आपल्याला आंदोलन याला जेरीस आणण्यासाठी करायचं, माझा किंवा तुमचा कोणाचा हट्ट पुरासाठी आंदोलन नाही करायचं. आपल्याला यांना जेरीस आणून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीच करायला लावायची. याच्यासाठी महाराष्ट्रभर प्रत्येकानं आपण आपल्या गावात आंदोलन करायचंय आणि ते आंदोलन असं करायचंय, प्रत्येकानं रास्ता रोको आपण आपल्या गावात राज्यभर करायचं. रास्ता रोको आंदोलन हे आदर्श रास्ता रोको आंदोलन असणार आहे. बघा मग आता ज्यांनी आपला डाग लावला नाही तुम्ही जाळपोळ करता म्हणून, आपला आदर्श रास्ता रोको, जाळपोळ नाही, फाळपोळ नाही, काय ना काय ना काय. आपण परीक्षा आहे सध्या. बघा पुढे बी सांगतोय, ए आडा ना करू, ऊन लागू द्यावा माझ्यासाठी, मी स्वारी म्हणलं मग आता काय करू, याच्यापेक्षा माझ्याजवळ काही नाही तुम्हाला द्यायला, तेवढंच. आपण महाराष्ट्रभर गावात आपल्या रस्ता रोको करायचा, आपल्या रस्त्यावर, आपला रस्ता आहे, वावर आपले गेलेले, वावर आपले गेलेले, हा वावर कोणाचे नाही गेलेले, आपले गेलेले. आणि जिथं आपले गेले तिथं करू बा. कोणी जर मत असला मग तुला पाठिंबा नाही त्याचा, त्याच्या हात सोडून करा, तू आमच्या हाती द्यायचं नाही. हा, त्याच्या घरापुढं काही करायचं नाही तर मग तो बी आमच्या घरापुढून. हम्म हा, मग आमच्या हात कशाला, आम्हाला बी हात द्या. समजून घ्या आता, नाही इलाज आहे माझा बी माझ्या मराठा समाजाचा. आपण आपल्या गावात रास्ता रोको करायचं, सध्या परीक्षा सगळं भान ठेवून करायचं. आंदोलन सकाळी साडेदहा सुरू करायचं. इकडे तिकडे पारावर बसतर माराठीचं दर्शन घेतलं की सनाट आंदोलनाचं तुमच्या ठिकाणाकडे निघायचं. एकदा ठिकाण देऊन टाकायचं पोलिसांना. म्हातारे बाया माणसं सगळं गाव त्या आंदोलन ठिकाणी आणायचं, पुरं गाव. आपण आपल्या आंदोलन ठिकाण ठिकाण ते सगळं पोलिसां बांधवांना द्यायचं. ते परवानगी देणं, त्यांचा आदर करणं आपलं काम आहे. निवेदन देणं आपलं काम काय, कायद्याचा आदर करणं. त्यांनी परवानगी दिली तरी करायचं, नाही दिली तरी करायचं. आपण आदर करायचा, आपण आदर करायचा अजिबात. आणि एकानेच जायचं निवेदन द्यायचं, काय गरज नाही गाव न्यायची, काही गरज नाही. हा, त्यांनी नोटीस फिटीस दिली ती बी घ्यायची नाही, काय गरज नाही. आणि दिली ती एकाला दी, काय गरज नाही शंभर जणांना द्यायची. आपण फक्त त्यांचा आदर करा, कायद्याचा पोलिसाचा निवेदन द्यायचं काम करा, अर्ज द्यायचं काम करा. परवानगी द्यायची की नाही ते आपलं ठरी, दिली तरी करायचं, नाही दिली तरी करायचं. क्लिअर क्लिअर सांगितलं तुम्हाला. महाराष्ट्रभर आपण आपल्या गावात शहरावाल्यांनी शहरात रास्ता रोको आंदोलन सुरू करायचं चोवीस तारखेला सकाळी साडे दहा वाजता, संपवायचं एक वाजता. पेपर सुरू होतो किती वाजता? साडे दहा. साडे दहा संपतो एक वाजता. म्हणजे तो आपला रस्ता सुरू व्हायच्या आधी कुठं जातोय? परीक्षा केंद्रात. पेपर सुटला की आपला रस्ता रोको संपवतोय, तो कुठं येतो? घरी. ज्याला कोणाला साडे दहा ते एकच्या दरम्यान जमलं नाही त्याने चार ते सात करायचं. आणि हे रोज करायचं, एक दिवस नाही. हा मग आपण कुठं काय केलं? चार ते सात केलं ना. हा मग आता हे मधला वेळात जाणार ना ते. हे बघा, याच्या बरोबर जबाबदारी देतो. जर कदाचित रस्ता रोको सुरू असला तर त्या पोराला जर अडचण आली तर आपल्या गाडी, त्याची गाडी जर मध्ये गुंतली, ते जर आंदोलनाच्या ठिकाणी आलं, मग पेपराला त्रास व्हायला लागला तर काच दिवशी आपण मोटरसायकल सुरू करा, त्याला पाच हजार केंद्रावर नेऊन सोडायचं.
एका पोराला अडचण येऊन द्यायची नाही. आपले मोटरसायकल सुरू करत तेच जर गाडी मागं गुतली तर बाकीच्या जर गाडीत आपल्याला नाही देणं घेणं. मग आमचा आमच्या सगयासोयरयाची अंमलबजावणी करा ना मग. तू बाकीच्या गाड्या गुतल्या काय? अरे बाबा, मी सांगितलं आधी पुरा ऐकून घ्या, मग तुमच्या सगळ्या दुरुस्त करतो. म्हणजे ध्यानात येईल नेमकं.